गरीब बहिणीचा श्रीमंत भाऊ. आजच्या काळात नात्यापेक्षा पैसा महत्त्वाचा आहे. पैसा आला की माणूस नातेगोते सगळे विसरतो, रक्ताचं नातंही तोडलं जातं. आज अशीच मी कथा सांगणार आहे. ही कथा आहे राजापूर नावाच्या छोट्याशा खेड्यातील. साळुंके आडनावाचं एक छोटंसं कुटुंब राहत होतं. परिस्थिती जेमतेम होती. आई, वडील, बहीण, भाऊ असा सुखाचा संसार होता. भाऊ रूपाने खूप देखणा होता, राजबिंडाही होता. बहीण मात्र रूपाने सावळी होती. गावात सर्व तिला काळी काळी असे म्हणून चिडवत असे, पण तिला आपल्या रूपाचं कधीच वाईट वाटले नाही. तिचा भाऊ तिला सारखं चिडवत असे, पण तिने कधी लक्ष दिले नाही. आई वडील शेती करत होते. दोघंही मुले मोठी होत होती. असेच एके दिवशी आई वडील किराणा भरण्यासाठी जात असताना दोघांचाही ऍक्सिडेंट होतो. त्यातच ते दोघेही गमावतात. घरावर दुःखाचं सावट येतं आणि मुलं पोरकी झाली होती. आता सर्व जबाबदारी भावावर होती. आई वडील गेल्यानंतर तीन वर्षात लग्न करायचे असते, म्हणून गावकऱ्यांनी आधी भावाचे लग्न एकदम साध्या पद्धतीने लावून दिले. वहिनी खूप प्रेमळ होती. वहिनीचा आपल्या नंदेवर जीवापाड प्रेम होतं. छोट्या छोट्या गोष्टी एकमेकींशी शेअर करायची, पण भावाला कधीच आवडत नसे. तो कायम तिचा रागराग करत असे. भावाचे लग्न झाल्यापासून तो खूप श्रीमंत झाला होता. बंगला, गाडी, शेतीवाडी खूप घेतली होती. आता वेळ होती बहिणीचं लग्न करण्याची, पण रूपाने सावळे असल्यामुळे तिला स्थळ येत नव्हते. भावाला कशी तरी तिला घरातून हाकलून द्यायची होती. त्यामुळे तो मनात येईल त्या स्थळाला तिला उरकून टाकायचं होतं. स्थळ पाहायला आल्यानंतर लग्न जमत नव्हतं. मी म्हणते, माणसानं सौंदर्य का पाहावं, तिचं मन का नाही पाहत? सावळी म्हणून थोडी वाईट आहे, तिचे गुण पाहा ना, रूप का पाहताय? जाऊ दे, आपण कहाणी पुढे पाहू. असेच एक स्थळ येते बहिणीसाठी. खूप गरीब घरातला असतो. भाऊ कुठलाही विचार न करता तिचं लग्न त्याच्याशी लावून देतो आणि आपल्या जबाबदारीतून मुक्त होतो. आई वडील नसल्यामुळे तिने तोंडातून एक शब्द सुद्धा काढला नाही व म्हणाली देखील नाही की माझा भाऊ इतका श्रीमंत असून मला एवढ्या गरीब घरात दिलं. तिने आहे ती परिस्थिती स्वीकारली. तिचा नवरा रोज पिऊन तिला मारहाण करत असे. जेवढे थोडेसे दागिने घातले होते एक एक करून सगळे विकून टाकले जुगारापायी. बहिणीचे इतके हाल होत होते तरी भाऊ लक्ष सुद्धा देत नव्हता. गरीब असल्यामुळे तो तिच्या घरी पाऊल देखील टाकत नसे, ना घर तिच्या घरी कधी जात असे, ना तिच्या घरचे पाणी पित असे. बहिणीला मदत करणं तर सोडा, पण बहिणीला विचारत सुद्धा नसे तू बरी आहेस का. पण बहिणीचा जीव तो बहिणीचा जीव आपल्या भावासाठी आतुरलेलाच असतो. बहिणीला नेहमी वाटे आपला भाऊ सुखाचा राहावा, त्याला खूप आयुष्य लाभो. भावाविषयी तिच्या मनात कधीच वाईट आले नाही. भावासाठी तिचा जीव नुसता तळमळत होता, पण भाऊ मात्र राक्षसी वृत्तीचा होता. बहिणीचं प्रेम त्याला कधी कळलेच नाही. ती भाऊबीजेला गेल्यानंतर तिला पाहून तो घरातून निघून जायचा. तिच्या हातून ओवाळून पण घेत नसे, कारण ती गरीब होती. तिची गरिबी म्हणजे त्याला किळस वाटे. तिला नेहमी तुच्छ लेखायचा. तिच्यासाठी ठेवण्यातील साडी द्यायचा. पण तिने शब्द देखील केला नाही की तू असा का करतोस. वहिनीच्या पोटात तुटे, पण भावापुढे तिचेही काही चालत नसे. असेच एका दिवशी भावाला मुलगी झाली म्हणून एक फ्रॉक घेऊन गेली. ती पण भावाने पाहता क्षणी ती फ्रॉक हातातून घेऊन फेकून दिली. बहिणीच्या डोळ्यात अश्रू घळाघळा वाहत होते. बहिणीने कामाला जाऊन इकडून तिकडून पैसे गोळा करून फ्रॉक घेतली होती आपल्या भाचीसाठी. पण भावाला त्याचे महत्व कळलेच नाही, कारण त्याला श्रीमंतीचा गर्व झाला होता ना. तिला म्हणतोय की माझी मुलगी श्रीमंतीत वाढली, अशी कपडे घालत नाही. ती एकही शब्द न बोलता तिथून निघून गेली. गरीब असणं ही तिची काय चूक? नशिबाच्या गोष्टी बदलता आल्या असत्या तर किती चांगलं झालं असतं. पण नाही, नशिबाच्या गोष्टी ज्याला त्याला ज्याच्या त्याच्याच भोगावा लागतात. काही काळानंतर तिलाही दोन मुले झाली. तिने काबाड कष्ट करून आपल्या मुलांना शिकवले, वाढवले. भावाचीही मुलगी हळूहळू मोठी होत होती. तिची मुले खूप संस्कारी आणि जिद्दी होती. आपल्या आईला मामाच्या इकडे जो त्रास होत होता त्यांनी सर्व लहानपणापासून पाहिले होते. आईच्या रूपावरून मामा कायम तिला हिणवत असे. तिच्या गरिबीवरून सारखं तिला टोमणा मारत असे. कधी आपल्या भाच्यांकडे लक्ष दिले नाही. ती जिद्द मनात धरून दोन्ही मुले काबाड कष्ट करून मोठी झाली व दोन्हीही मुले इंजिनियर झाली. आणि मामाची मुलगी मात्र आयुष्य आरामात वाढलेली. पैशाचा माज असल्यामुळे वाईट वळणाला लागली. मामालाही पैशाचा गर्व असल्यामुळे त्याची परिस्थिती हळूहळू ढासळायला लागली. सगळी संपत्ती एक एक करून जायला लागली. पण बहिणीचं काळीज तिला कसं देखवेल? भावासाठी तिचा जीव तुटत होता. आता बहिणीची परिस्थिती खूप चांगली झाली होती. दोन्ही मुले कामाला लागली होती. गाडी, बंगला सगळं आलं होतं. भाऊ मात्र गरीब झाला होता. बहीण मात्र अशी म्हटली नाही की तू आता गरीब झालाय, मी कशी जाऊ त्याच्याकडे. ती तिच्या परीने त्याला खूप मदत करी. जेव्हा त्याला गरिबीची जाण झाली तेव्हा त्याला आपल्या बहिणीचं प्रेम कळालं. मग त्याला खूप पस्तावा झाला, आपण तिच्याशी खूप वाईट वागलो. प्रत्येकाचे दिवस बदलतात. तात्पर्य एवढेच, बहीण कितीही श्रीमंत असो वा गरीब, पण तिचा भाऊ तिच्यासाठी तिचा जीव असतो, जीव. म्हणूनच गरिबी आली तरी लाजू नये आणि श्रीमंती आली तरी माणसाने माजू नये. हाच या कथेचा एक संदेश आहे. ही कथा तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आमच्या रा फिल्म्स या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुमच्या कमेंट आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.